नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे वार शनिवार. शनिवारचा गंगाखेड बैल बाजारात आलो मित्रांनो. दर शनिवारचा बाजार भरतो मित्रांनो. तर मित्रांनो, बघू शकता आजचा बाजार आहे. आज मित्रांनो 11 तारीख आहे, 11/5/2024 या तारखेचा आजचा बाजार आहे मित्रांनो. खूप चांगला बाजार भरलेला मित्रांनो. आताशी बाजार भरायला सुरुवात झाली, 8 वाजलेले आहेत मित्रांनो. 8 वाजल्यापासून चांगला 12-1 वाजेपर्यंत बाजार भरतो मित्रांनो. नंतर बाजार पडतो मित्रांनो. पूर्ण कलरच्या तसेच कामाच्या बैलजोड्या बाजारात येतात मित्रांनो, बघून घ्या. तर आज काय बाजारात भाव चालू त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती तसेच फेसबुक पेज इन्स्टावरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
70,000.
70,000 का? दाताला कसं आहे?
सैदाती.
सायदाती का? आपला आवलगावची तो?
राहुलगाव.
आपला मोबाईल नंबर काय?
9422.
9422.
85.
85.
1155.
1155. ठीक. तर बघून घ्या मित्रांनो, सायदाती हे गोर आहे, एकदम आकर्षक मोठ्या मापाचा मित्रांनो. जे कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, नक्की घ्यायचा प्रयत्न करा. कुठले सोयरे मोबाईल?
मानव.
मानवतचे आहेत का? एकच जोड आहे का आपली?
हो, एक.
शेतकरी का आपण?
हां, शेतकरी.
काय सांगायला जोडीचे?
जोडी 95.
95. दाताला?
दाताला ते चौथे, हे 6 दात.
6 दात 4 दात आहेत. कामाला की मला चांगली ना? बरं, मारा दिरत नाही ना?
नाही.
बरं, आपला नाव काय?
ज्योतिबा झुमकेवाड.
Mobile number?
7020.
हां.
41 34 36.
ठीक. तर मित्रांनो बघू शकता, ही बी हे देखील बैलजोडी शेतकऱ्याची. जे कोणी घेण्याची इच्छुक असतील मालकाचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा नक्की प्रयत्न करा. चांगली आकर्षक जोडी, 4 दात 6 दातमध्ये, किमतीला 95 सांगायले, व्यवहारात आलो काही कमी रमी होईल. पूर्ण हे तिन्ही बी का?
तिन्ही बी.
हे कसं आहे दाताला जांभळा?
तिन्ही आजच आहे.
तिन्ही आदत आहेत का? काय काय किमतीचे?
45.
हे इकडल्याची सिंगल सिंगल आहेत का सगळे? 45 45. कामाला चालू आहे का तिन्ही?
चालू आहे.
बरं, बनवसचे का?
बनवसचे.
आणि पलीकडे ते आपले ते कसे आहेत दाताला?
ते बनवते.
दोन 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 झालेत का? त्याची काय सांगायले? 31. पूर्ण आपल्या एकाच गावचे आहेत पाचवी. आपला मोबाईल नंबर काय?
84 59.
84 59.
73.
73.
07 68.
07 68. ठीक आहे.
आपल्या दावणीवर करमतच नाही.
त्याची काय सांगितलं?
एक एक दीड लाख.
हां,
1.45.
1.45 का? दाताला कसे ते?
2 4.
2 दात 4 दात. कोणता दोन आहे?
ते दोन आहे.
पलीकडं दोन, अलीकडं चार आहे. कामाला चांगले?
कामाला चांगले.
कसे खात्रीशीर?
खात्रीशीर रुपया द्यायचे काय.
हा.
हे कसे?
ते चार चार आहेत दाताला, दोन्ही चार चार आहेत.
दोन्ही पण चार चार आहेत. कामाला गिमाला चांगले.
कामाला मला नंबर एक.
काय सांगायला याची?
1.45.
1.45 याची. कामाची गिमाची खात्रीची.
हो, काहीच नाही, सिंगल आहे.
मारत गिरत नाही ना काही? हे सिंगल आहे का? झालेलं आहे दाताला.
ते आलायच जाताना.
एक काय म्हणाले याची?
ते 40.
40,000 सांगायला का? हे मारत गिरत नाही ना काही?
काही नाही,
हे कसं हे सिंगल आहे का गोरा?
सिंगलच आहे.
हे बी सिंगल आहे का? याची काय सांगायला?
40.
40. दाताला कसं आहे?
दोन
दोन दात आहे का? ही जोडी का?
जोड आहे.
जोडीची काय म्हणाले?
75.
75.
हां, दोन्ही आदत आहे.
आदत आहेत दोन्ही बी.
अवताचे अवता.
बरं, कामाला गोयट्याला यायला चालू आहे.
हां हो.
आपला दाजी नाव नंबर काय?
77 20 81 53 44.
77 20 81 53 44. गाव आपलं?
आडगाव.
आडगाव. ठीक. कसे झाले दादाला?
चार दात सहा दात.
कोणता चार आहे?
हे आहे.
हे चार आणि हे सहा आहे का?
हां.
बरं, कामाची चांगली आहे ना?
हो, उभाडा लावून दे.
काय सांगायला याची?
1,70,000.
1,70,000. काय मारत गिरत नाहीत ना?
काहीच नाही.
तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये मोठ्या मापाचा जोड आहे. हा 6 दात आहे आणि हा 4 दात आहे. दोन्ही पण कामाची गिमाच्या मारण्याच्या खात्रीचे आहेत. किमतीला 1,70,000 सांगायलेत. मोठ्या मापाचा जोड आहे. गाव पारवा, तालुका पालम, जिल्हा परभणी. Mobile number?
9130494351.
Ram Ram मामा.
राम राम.
काय सांगायला याची?
याची 1.45.
1.45. दाती कशी झाली?
4-6.
4-6 आहेत का? पक्के कामारामाचे.
हो, 25.
कोणता चार आहे?
हे 4 आहे.
हे 4 आणि हे 6 आहे का? बरं, आपलं मामा गाव कोणतं आहे?
पिंपरण.
विपरंजित का? मोबाईल नंबर काय आपला?
घ्या 97 67 46 43 73.
97 67 46 43 73. ठीक आहे. व्यवहारात आलं होईन कमी रे मी.
हो, होईल ना.
ठीक आहे. लालचे काय मामा सांगायले? लालचे काय सांगायले?
लालचे 1.5 लाख.
1.5 लाख सांगायले का? कसे दाताला?
दाताला सहा सहा.
6-6 झालेले का?
हा, कामाला चांगले, पूर्ण गॅरंटी भया करायला सर.
काम आले की मला चांगले गॅरंटीचे. हां, ह्याचे काळ्याचे
काळ्याचे 1.25 लाख.
दाताला कसे ते?
दाताला सहा सहा दात, दोन्ही पण सहा सहा दात.
6-6 दोन्ही पण खात्रीचे, पूर्ण खात्रीचे.
पूर्ण खात्री, कशाची बी खात्री. 4 दिवसाला हाणून पैसे द्यायचे.
आपला गाव कोणतं मामा?
मालक ते आहेत, ते सांगतात. हा हा, इकडे बोला आता, मालक आले.
असे काय? मोबाईल नंबर काय?
संग्राम बोल रे, सांग मोबाईल नंबर.
9112 05 3680.
9112 05 3680. गाव कोणतं? पोलीसवाडी.
पोलीसवाडी. चल द्या.
म्हणजे
21.
दाताला झालेली का?
हं?
दाताला दाताला आलेली का हे?
काय म्हणजे त्यात?
6 दात आहे. पलीकडे 6 आहे का?
अरे.
हो.
हा ही आता पाळला एक नाही. तर बघा मित्रांनो, एक 6 दात आहे, एक आता कडदाता व्यायला आहे. आपलं गाव कोणतं आहे?
खपाट रुपये.
खपाट पिंपरीचे आहेत का? बरं. कामाला यायला चांगली ना?
हो.
आपला मोबाईल नंबर काय?
मोबाईल नंबर काय?
तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक असा जोड आलेला आहे मित्रांनो बाजारात, हरण्या कलरमध्ये. 6 दात कडदात आहोत मित्रांनो दोन्ही पण. कोणता आहे मोबाईल? वरला का? तर मित्रांनो मालकाचा बघा नंबर आहे 8308534999. तर जे कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर दिला आहे, घ्यायचा नक्की प्रयत्न करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो आज आहे वार शनिवार, शनिवारचा गंगाखेड बैल बाजारात आलो मित्रांनो. दर शनिवारचा बाजार भरतो मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार आहे. आज मित्रांनो 11 तारीख आहे, 11/5/2024 या तारखेचा आजचा बाजार आहे मित्रांनो. खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. आताशी बाजार भरायला सुरुवात झाली, 8 वाजलेले आहेत मित्रांनो. 8 वाजल्यापासून चांगला 12-1 वाजेपर्यंत बाजार भरतो मित्रांनो. नंतर बाजार पडतो मित्रांनो. पूर्ण कलरच्या तसेच कामाच्या बैलजोड्या बाजारात येतात मित्रांनो, बघून घ्या. तर आज काय बाजारात भाव चालू त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती तसेच फेसबुक पेज इंस्टावरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
2.11.
2.11 सांगायले का? दाताला कसे? दाताला
लाखाला कसे भेटते?
नाही, दाताला हो.
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत का?
हा हा.
दोन्ही दोन दोन आहे. कामाला गिमाला चांगले सगळ्या.
कामाला कोणी कामाला उभाट्या लावून देतो अकराला.
बरं बरं. आपले काय फेसबुकला टाकलेले होते काय?
नाही त्या काय
नाही टाकाय का? बरं. काही बटन आहे ना का आपला?
काही बटा नाही.
काही बटन नाही. मारे गिरे काय वाताडे गिताडे
का वाता खोऱ्या बिऱ्या कुठला काहीच नाही. काही
काहीच नाही ना बटा.
पाया बियाला पक्के मारणार नाहीत.
कामाला गिमाला चांगले सगळे.
कामाला कोणत्याही कामाला लावून देऊ आपण.
आपलं गाव कोणतं आहे?
रामतीरथ, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
रामतीरथचीत का? आपला नाव नंबर काय?
नाव रोहिदास देवराव धुळगंडे, राहणार रामतीरथ.
मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर 9834680554.
ठीक. लाख कसे दाताला?
दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का? दाबून सांगा मग ते किंमत. तर बघा मित्रांनो, देवणी जातीमध्ये दोन दोन आहे दाताला, झडप मोठ्या मापाचा हायटीला आहेत मित्रांनो, बघून घ्या.
नाही, 1.5 आसपास द्यायची आपल्याला, कमी द्यायची नाही.
काय सांगायचे त्याची?
1.55.
दाताला दोन दोन येतात आता वैले का?
दोन आता व्हायला.
बरं. हे आपले देते.
हे आपले नंबर किती हे जे 85.
काय सांगायले हरण्याचे? काय सांगायले? पंचेचाळीस लईच सांगायले हरण्याचे.
हा, कमी 75.
75 का?
हां, आज आहे
बरं. दाताला कशी आदत ना? बरं. मोबाईल नंबर आपला?
8308 39 28 46.
8308 39 28 46. जोडीचे आपल्या 1.15 झालेले दाताला.
1.15. हो, दाता झाले.
बरं. कामाला चांगले असतील.
कामाला चांगले.
आपलं गाव मामा?
बोंदवाडी.
बोंदोळवाडीचे का? बरं. मोबाईल नंबर काय आपला?
मोबाईल नंबर चालतात ना बघा.
आपल्या 1.5 लाख.
दाताला कशी ते?
6-7.
सहा आहेत का? बरं. कामाला की मला फुल मारत गिरत नाहीत ना बाकी?
गॅरंटी फुल करू पाव द्यायची. हाय आऊत लावून पैसे द्यायचे.
एकच जोड आहे आपला.
हो, आज एकच जोड आहे चांगला.
नाव मोबाईल नंबर आपला काय?
नाव हनुमंत पारडी.
हां,
95 27 17 20 43.
ठीक आहे
आणि आऊत लावून पैसे द्यायचे.
ठीक आहे ठीक आहे. तयार आहेत का बैल? याची काय म्हणाले मोठ्याचे?
हां, त्याची 31.
याची काय सांगितले? 31. दाताला सगळे आलेले का दोन्ही?
हां, आलेले. हां, हेची 160.
याचे काय म्हणाले? 1.60. पूर्ण पक्के आहेत का कामाचे?
हां, कामात चांगले, काहीच नाही.
मारे गिरे काय नाही नाही आपला मोबाईल नंबर काय?
80 80 76 24
हां, 80 80 76 24 81.
81.
तर बघा मित्रांनो, हे दोन जोड्या आहेत माधव बोबडे यांच्या इथं, गाव गोपा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील मित्रांनो. कामाच्या गिमाच्या मारण्याच्या पूर्ण खात्रीच्या आहेत. जे कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर द्यायला घ्यायचा नक्की प्रयत्न करा. ते काय सांगायले अलीकडेचे? होय, अलीकडेचे काय सांगायले?
जांभळ्याची सांग मोरी भाऊ.
हां, या मामा इकडे. ह्याची काय म्हणाले मामा?
ते 70.
70 जोडीची का?
एकाचे
एकाची काय? सिंगल सिंगल आहेत का?
हा, सिंगल सिंगल.
बरं. या अलीकडे दाताला कसं आहे?
दोन आहे, दोन आहे.
दोन दात आहे का?
अवतार लावून पूर्ण लावून.
अवताला पूर्ण लावून घ्यायचा. आणि पलीकडला
पलीकडे
पलकडा अवतार लावून.
अवताला लावून घ्यायचा का? त्याची काय सांगायले?
65.
65,000. दाताला कसं आहे ते?
दोनच आहे.
ते बी दोन, हे दोन्ही दोन दोनच आहेत. बरं. हे कसे आहेत? हे सिंगलच आहे का?
चार चार आहे.
हे जोड आहे का सिंगल आहे?
एक सिंगल आहे.
एक सिंगल आहे का? हे जोडी आहे. हे सिंगल कसं आहे दाताला?
दाताला ते दोनच आहे.
ते दाता चार.
दोन आहे का? बरं बरं बरं. ह्याची काय सांगेल मग?
त्याचे पण
55 सांगेल. आणि या जोडीची?
ते जोडीचे
140. दाताला कशी आहे?
सहा सहा.
सहा सहा आहेत. ही जोडी जांभळी
ते बी दाता सहा सहा.
सहा सहा. हिची काय सांगायले? 1.55 सांगायले का? बरं. एवढेच आहेत का आपले का इकडले आहेत हे? पलीकडले आहेत का? हे कसे आहेत?
तर बघून घ्या मित्रांनो, एवढ्या एवढ्या. आपला नंबर काय आहे मामा? Mobile number?
8888.
8888.
40.
40.
93 31.
93 31. ठीक. कोणत्या गावचे?
गोविंदवाडी.
गोविंदवाडीचे आहेत का? हे दोन जोड्या आहेत का आपल्या?
हो.
या जोडीची काय सांगायली?
1.25 लाख.
1.25 लाख. दाताला आलेली काही?
दाताला आले.
ही पण आलेली का?
हो.
याची काय सांगायली या जोडीची?
त्याची 1.25 लाख.
त्याची 1.25 लाख सांगायली. कामाला की मला दोन्ही चांगले, मारत गिरत नाही ना?
नाही.
बरं, आपला मोबाईल नंबर काय?
7972.
7972.
73.
73.
70 53.
70 53. ठीक.
काय म्हणायचं म्हणायला म्हणायचे आता म्हणायचे आहे.
काय हे कशी सहा आहेत का चार चार आहेत?
चार चार.
चार चार आहे. काय दामाची?
म्हणायला 1.35 म्हणायचे.
म्हणायला 1.35.
व्यवहारात बसल्या होईल कमी जास्त.
होईल कमी जास्त. हे कसे दाताला आदत का?
नाही, ते चार चार.
चार चार आहेत हे पण. याची काय म्हणाले?
त्याची 1.15 म्हणायची.
1.15. पलीकडे ठेवून 1.35.
त्याची 1.35.
सहा सहा का चार चार आहे?
6-4.
सहा चार. पलीकडे चार आहे का?
हां.
अलीकडला. आपला नंबर?
तुला माहीत आहे ना.
नंबर ठीक आहे बाया दादा.
1.10.
1.10. कसे दाताला?
आदत आहेत.
दोन्ही पण का?
दोन्ही बी.
बरं, आपलं गाव कोणतं आहे?
कवटळी.
कवटळीचे आहेत का? कामाला याला लावलेली?
गाडीला दिसते.
गाडीला नुसत्या लावलेली. मारत गिरत नाही ना बाकी?
नाही नाही.
मोबाईल नंबर काय सर?
9922.
9922.
35 32 70.
35 32 70. शेतकरी आपण? ठीक आहे.
1.40.
1.40. दाताला कसे आहेत?
2 2
दोन दोन आहेत का? बरं. तर बघा मित्रांनो, हे दाताला दोन दोन दात आहेत मित्रांनो. वासरं बघून घ्या, देवणी कलरमध्ये मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. दाताला फक्त दोन दोन दात आहे. मोबाईल नंबर काय एकदा सांगा ना मॅडम.
9075.
हां.
697693.
कामाला चालू आहेत ना सगळ्या?
हां.
1,30,000.
हां.
किती किती वर्षाखालचे ते?
10 महिन्याचं वासरू आहे, वर्षाचे नाही.
10 महिन्याचे दोन्ही पण?
दोन्ही पण 10-10 महिन्याचे.
10-10 महिन्याचे. दोन्ही घरचे ते का?
एक घरचा एक विकत घेतलेला.
घेतलेले का? कामाला समजा लावून द्यायचे.
कामाला लावून द्यायची. लावलेले आहेत अवतार.
एकच जोड आहे का पलीकडे आहे आपला ते?
नाही नाही, एकच आहे.
एकच आहे. गाव कोणतं आहे आपलं?
गुंजेगाव.
गुंजेगावचे आहेत का?
हां.
बरं बरं. नाव काय तुमचं?
राम रतन मासुळे.
मासू. मोबाईल नंबर काय?
9922.
हां.
13.
हां.
82 94.
ठीक आहे. काय मारत गिरत नाही ना?
नाही नाही, काहीच नाही.
10 8 8 का 10-10 महिन्याचे?
10-10 महिन्याचे.
10-10 महिने.